येवला तालुक्यातल्या सावरगाव इथं श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराच्या वतीनं महंत संजयदास बापूगुरू कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक बारा ते रविवार दिनांक चौदा या कालावधीत त्रिदिनात्मक दत्तयाग सोहळा कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. त्याची सुरुवात नुकतीच झाली आहे. महाराष्ट्रातल्या प्रख्यात विचारवंतांचे मार्गदर्शन यामध्ये लाभणार आहे.
श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराच्या वतीने महंत संजयदास कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक बारा ते रविवार दिनांक चौदा या कालावधीत त्रिदिनात्मक दत्तयोग सोहळा कीर्तन महोत्सवास सुरुवात झाली असून या निमित्तानं महाराष्ट्रातील प्रख्यात विचारवंतांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तरुण पिढीला धार्मिक संस्कार व्हावे, बंधुभाव वाढावा, समाजाला योग्य दिशा मिळावी या हेतूनं दरवर्षी श्री गुरुदेव दत्त भक्त परिवाराच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन केले जात असल्याची माहिती महंत संजयदास कुलकर्णी यांनी दिली.
सावरगाव या ठिकाणी त्रिदिनात्मक दत्तयाग महोत्सव कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे. सर्व भाविकांचं विश्वकल्याणार्थ आणि या ठिकाणी पर्जन्य याग चांगला व्हावा या दृष्टीने समाजाचं समाजामध्ये सुख समृद्धी शांती लाभावी, भरभराट व्हावं, या देशामध्ये सर्वांना सुबकता मिळावी, त्याचप्रकारे यामध्ये आपल्या प्राणीमात्रांचं संरक्षण व्हावं, दीनदुबळितांचं कल्याण व्हावं या उद्देशाने हा या यागाचं आयोजन केलेलं आहे. या यागानिमित्त अनेक प्रकारचे विविध क्षेत्रातून पूर्ण महाराष्ट्रभरून भाविक भक्त आलेले, त्यांच्या हातून ही दत्तसेवा घडत आहे आणि ही दत्तसेवा चांगल्या प्रकारे यज्ञाच्या यज्ञयागामधून त्यांच्या मनोकामना पर परिपूर्ण व्हावा या दृष्टीने जनार्दन स्वामींचे त्यांना आशीर्वाद लाभावे अशी सर्वांच्या वतीने व.
यात शुक्रवारी दिनांक बारा पासून सकाळी श्रींची पूजा, अभिषेक, स्तोत्र पठण, दत्तयाग, प्रवचन, हरिपाठ, रात्री कीर्तन, हरिभजन, संतपूजन करण्यात आले. यावेळी स्वामी अमृताचार्य महाराज, अमृत महाराज जोशी, माधवगिरी महाराज, स्वामी सागरानंद सरस्वती, मधुगिरी महाराज, काशीनाथदास महाराज, शिवगिरी महाराज, ईश्वरदास महाराज, संतोषगिरी महाराज, रामेशगिरी महाराज, मोहनरावजी महाराज चव्हाण उपस्थित राहणार आहेत. शनिवारी श्रींची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली असून रविवारी सकाळी अकरा वाजता निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे काल्याचे कीर्तन होऊन महाप्रसादाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संजयदास कुलकर्णी यांनी दिली आहे. या त्रिदिनात्मक दत्तयाग सोहळा कीर्तन महोत्सवाचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. प्रतिनिधी संतोष बटाव, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.